शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, मागेलत्याला सौर पंप योजनेमध्ये कालपासून किंवा आज सकाळपासून काही एक दोन कंपन्या नवीन ऍड होण्यास सुरू झाले आहेत. तर आपण सांगितल्याप्रमाणे कंपन्या ऍड होणार आहेत. आता आपण ज्या शक्ती, जैन,ओसवाल, ecozone, जैन किंवा Crompton असेल यासारख्या टॉपच्या CRI असेल यासारख्या टॉपच्या कंपनीच्या निवडण्याच्या प्रतीक्षेत असाल तर भरपूर शेतकरी या कंपनीच्या प्रतीक्षेत आहेत. आता कंपन्या जे कोटा ऍड होणार, पाठीमागच्या पण भरपूर व्हिडिओमध्ये सांगितले की कंपनी कोटा जो आहे तो 5 ते 6 हजाराच्या आसपास येणार आहे. या सर्व कंपनीचा कोटा भरपूर कमी आहे, कारण की पाठीमागच्या डिसेंबर महिन्यामध्ये या कंपनीचा कोटा ऍड झाला होता आणि भरपूर प्रमाणात ऍड झाला होता, त्यामुळे आता येणारा कोटा भरपूर कमी प्रमाणात आहे. आता लक्षात घ्या, एक गोष्ट मी थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतो की 70 ते 80 हजार, आता 70 हजारच आपण शेतकरी धरू की वेंडरच्या प्रतीक्षेत आहेत ज्यांना या टॉपच्या कंपनी निवडायच्या आहेत आणि वेंडर लिस्टमध्ये वेंडर जी कंपनी आपल्याला हवी आहे ती कंपनीचा कोटा येणार आहे ते 4 ते 5 हजार. या कंपन्यांमध्ये फक्त 4 ते 5 हजार आपण धरून चालू एवढा कोटा येणार आहे. तर 70 हजारामध्ये 5,000 व्यक्ती जर कंपनी निवडत असेल तर 60 ते 65 हजार, 65 हजारच्या पेक्षा जास्त शेतकरी या कंपनी निवडू शकणार नाही. तुम्हाला कंपनी आल्या क्षणी माहिती होणं खूप गरजेचं आहे. तर भरपूर लोक आपल्याला कमेंट करत असतात की तुम्ही आपल्या मेंबरशिपसाठी व्हिडिओ बनवता, तर असे काही नाही. ज्यांना या टॉपच्या कंपनी निवडायच्या आहेत त्यांनी आपला ग्रुप जॉईन करा, ज्यांना नसेल निवडायच्या, इतर कंपन्या निवडायच्या असतील त्यांनी ग्रुप जॉईन नाही केलं तरी चालेल, कारण की आपण 100% गॅरंटी देतो आणि पाठीमागचे पण रिझल्ट पाहू शकता. आणि आत्ताही काळामध्ये ज्या कंपनी येणार आहेत त्या कंपन्यांचं सिलेक्शन आपल्या ग्रुपमध्ये जे जे मेंबर आहेत अजिबात काळजी करू नका, तुमचं 100% सिलेक्शन होणार आहे. आणि तुम्हाला या कंपन्या, ज्या कंपन्या तुम्ही एवढे दिवस थांबलाय त्या कंपन्या तुम्हाला 100% निवडता येणार, कारण की आपल्या ग्रुपवर या पाठीमागे पर 1000 ते 2000 लोकांनी टॉपच्या कंपनी निवडले. आपण रिझल्ट देत असतो, त्यामुळे आपण चार्जेस पे करतो. तर भरपूर जण मेसेज करतात आणि ग्रुप जॉईन करत नाहीत. आता काही गरज नाही, फक्त फक्त 10 मेंबर आपल्या ग्रुपवर ऍड होऊ शकतात. या ठिकाणी ग्रुपचा स्क्रीनशॉट पाहू शकता, फक्त 10 मेंबर आपल्या ग्रुपवर ऍड होऊ शकतात. ज्यांना गरज आहे त्यांनी लवकरात लवकर ग्रुप जॉईन करून घ्यायचा आहे, कारण की जर तुम्हाला कंपनी येण्या अगोदर किंवा आल्याबरोबर माहिती पडलं नाही तर तुम्हाला या कंपन्या निवडताच येणार नाही. कोणत्या क्षणी तू कंपनी ऍड होऊ शकतात, तर आपल्या ग्रुपवर तुम्हाला सकाळपासून त्याची माहिती दिली जाते. आता नवीन एक कन्सेप्टमध्ये किंवा नवीन एक आपण प्लॅनमध्ये आपण स्वतःहून कंपनी पण निवडून देत आहे. या प्लॅनचे पण भरपूर मेंबरनी आपल्याकडून हा प्लॅन घेतला आहे, त्याचे पण लिमिटेशन आहे. यामध्ये आपण फक्त 10 ते 15 लोकांचे हे स्वतःहून कंपनी निवडून करायला देते. यामध्ये आपल्याला काही करायचं नाही. जे पेमेंट असते ज्याचे 50% म्हणजे 50% पेमेंट पे केल्यानंतर आपल्याकडून जे चार्जेस असतात, तर लक्षात घ्या पेमेंट नॉमिनल चार्जेस आहे. तर ग्रुप जॉईन करण्याचे तर एकदम नॉमिनल चार्जेस आहे आणि आमच्याकडून कंपनी निवडायचे थोडेसे जास्त चार्जेस आहे. इतर ठिकाणी तुमच्याकडून 2000, 1500, 2-3-3 हजार रुपये लोक कंपनी निवडण्यासाठी घेत आहेत. आपण 1000 रुपयापेक्षा कमी जे आहे ते प्राईजमध्ये तुम्हाला कंपनी निवडून देण्याचा आणि 100% तुम्ही जी कंपनी बोलेल ती कंपनी 100% निवडून देण्याचा प्रयत्न करत आहे, किंबहुना निवडून देते. कारण की या पाठीमागं पण आपण 100 ते 150 लोकांची कंपनी जी कंपनी हवी आहे ती कंपनी त्यांना निवडून दिली आहे. तर हा व्हिडिओ बनवण्याचा रिझन एवढाच आहे की कंपनी ऍड होण्यास सुरुवात झालेली आहे. या कंपनीही लवकरच ऍड होणार आहेत. त्या कंपनी ऍड होण्या अगोदर काही वेळ आपल्याला माहिती भेटत असते, ती माहिती आपण आपल्या मेंबरशिप ग्रुपवर शेअर करत असतो. अजूनही आपण ग्रुप जॉईन नसेल केला तर अजूनही आपल्यापाशी एक चान्स आहे. अजूनही 10 ते 12 मेंबर आपल्या ग्रुपवर ऍड होऊ शकतात. भरपूर लोक मेसेज करतात आणि चार्जेस पाहिल्यानंतर ग्रुप जॉईन करू शकत नाहीत. तर एक गोष्ट लक्षात घ्या, 2 लाखापेक्षा जास्त मटेरियल तुम्हाला या योजनेतून भेटत असते आणि ही मटेरियल जर तुम्हाला चांगल्या कंपनीचं भेटले तर ते मटेरियलही चांगले भेटत असते आणि सर्व्हिसही चांगली भेटत असते. आणि तुम्ही चुकून जर चुकीची कंपनी निवडली, आता यामध्ये भरपूर शेतकऱ्यांचं असं होणार आहे की ज्या नवीन कंपनीचे एजंट आहे या कंपनी ऍड झाल्यानंतर तुम्हाला कॉल करतील आणि कंपनी या कंपनीच्या नावाखाली तुमच्याकडून त्यांची कंपनी निवडून घेतील. जर तुम्ही आमचा ग्रुप जॉईन केला तर असं तुमच्याबाबत कधीही घडणार नाही, कारण की आपल्या ग्रुपमध्ये भरपूर कमी प्रमाणात असे शेतकरी की ज्यांनी चुकून जर त्यांनीच चुकून निवडले तर असे होते, कारण की आपल्या ग्रुपवर तशा प्रकारचे मेसेज दिले जाते, तशा प्रकारचे आपल्याला माहिती दिली जाते, संपूर्ण प्रकारचे सहकार्य केले जातं. पंप निवडेपर्यंतच नाही, पंप निवडल्यानंतर जरी काही प्रॉब्लेम आला, स्टेटसमध्ये काही पेंडिंग दाखवत असेल किंवा पेमेंटचे पेंडिंगचे स्टेटस दाखवत असेल, काही काही वेळा पेमेंट पेंडिंगमध्ये पडलं जातं, जे वेंडर असते त्यांच्याकडून त्यांचेही 100% जे आहे माहिती आपल्या ग्रुपवर तुम्हाला भेटून जाते. त्यामुळे शेतात पंप बसेपर्यंत संपूर्ण सहकार्य आपल्या तुम्हाला ग्रुपवर भेटून जाईल. कंपनी ऍड व्हायला चालू झालेले आहेत. जर तुम्हाला या कंपन्या हव्या असतील तर आपला ग्रुप जॉईन करून ठेवा, कारण की जवळपास 5000 शेतकरी निवडू शकतात आणि ते त्यामध्ये आपल्या ग्रुपमधील जवळपास हजारो शेतकरी या कंपन्या निवडणार आहेत. त्यामुळे राहिलेले फक्त आणि फक्त 3 ते 4 हजार शेतकरी जी आहे ती कंपनी निवडू शकतात, कारण की आपण ग्रुपवर अगोदरच माहिती देणार आहे. ज्यांना ज्यांना आवश्यकता आहे त्यांनी जॉईन करा, जबरदस्ती कोणालाही नाही. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. कंपनी येण्याची जी आहे ती माहिती आपल्या ग्रुपवर तुम्हाला मेंबरशिप ग्रुपवर लवकरच देण्यात येणार आहे, कारण की कंपनी ऍड होणार आहेत, 100% ऍड होणार आहेत. तुम्ही कोणतीही गडबड करू नका. आपल्या ग्रुपच्या मेंबरला सर्वांना विनंती, कोणत्याही प्रकारची गडबड करू नका. कंपनी ऍड झाल्याबरोबर किंवा ऍड होण्या अगोदर काही वेळ तुम्हाला त्या ठिकाणी माहिती भेटणार आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. लक्षात घ्या, यावेळेस जर तुमचं सिलेक्शन झालं नाही तर तुम्ही 100% ऑटो सिलेक्शनमध्ये जाऊ शकता. ही महत्त्वाचा पॉईंट आहे, हा पण तुम्ही लक्षात घेऊ शकता.